हाय ह्या याकेलची एवढे हलकट झाले असते आणि कुठे वाटलं नव्हतं ना का मला हां अरे घरी चांगलं बायकोनी बॉम्बलाचं चा कालवान केलं तर बाकरी केलती पण नाही आपल्याला पाहिजे मटा आणि दारू हायला शंभर रुपये दिल्या ती आणि शंभर किलोमीटर रॅली काढली पेट्रोलला संपलं सगळंच संपलं आणि जो पैसे देणार ना तो बडवी तर फोन बी उचली ना आता घरापर्यंत गाडी ढकलीत जायची बारी आलेला का असलं कुठं असतंय का अट्टत गेलो पुढारपण ना काय चाललंय <laughs> काय वानगड काय झालंय काय सांगायचं आता तुम्हाला लेब्याकार परिस्थिती कसली रॅलीला गेलो होतो प्रचाराला हा का हा ले अवघड झालं मला म्हणलं हजार रुपये देतो जेवण खावण देतो आणि काय काळजीच करायचे नाही पाचशे रुपये रोज देतो मग गाडी काढकली चांगली गाडी ढकली म्हणजे शंभरचं पेट्रोल टाकलंय त्यात तांबेवर आणि रॅली काढली शंभर किलोमीटर संपलं ना पेट्रोलमध्येच गाडीचं आणि माग आरडत पळतोय पळतोय मी आर पेट्रोल द्या पेट्रोल द्या गाडीतलं पेट्रोल संपलंय पुढचं फुड़ पुढं फरार झालं आणि मागचं निम्म पेट्रोलवाली तशीच गेली एवढे आरमार्गे का आले तिथं डांबरी दिली सोडून एखादा पेट्रोल पंप बघायचा आता तिथून तीन किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे हा थोडीफार लाज आंबर आहे का नाही मला त्याच रोडनी गेलो तो आरडत नाही त्यांच्या नावानी आमच्या आणि येताना परत त्याच रोडने येऊ द्या माघारी लोक हान त्यांना मला धरून काय खाल्ल्या पिल्ल्या राटेन काय रॅलीत पे खायचे का सोय चांगच कशाचं काय तुम्हाला म्हणून सांगतोय एक समोसा द्वा घालता पदार खावा लागला काय परत आणि मग काय आहे पुढा यांचं आईला मतच कोणाला द्यायचं नेमकं कशाचं मत आणि कशाचं काय जोडे नि हा आणि कोणी सांगितलं तुम्हाला रॅलीत पैसे भेटतात माझा जवळचा जोडीदार वाहता एक मला म्हणला चल रॅलीला लिहायच असती अरे म्हणला पाच वर्ष ताण नाही यायचा यो महिना आपला खाय प्यायचा असतोय तुम्ही मला सांगा हे पटलं का त्याला खूप खायला सवय लागली असंच म्हणा पाहुणा चला आता हळूहळू आहे मला सोबत पै आता या पण शंभर रुपये किती रुपये ठरले तुमचे आता दुसऱ्या पार्टीत रॅली असली मग तिकडे जाणार का परत तिकडं आता काय बघू दिलं जास्त पैसे पण पैसे अरे हावस पिटले नाही म्हणायचे अजून नाही रोख पैसे आधी पैसे घ्यावा लागते ना नाही पण तुम्हाला खरं हाऊ का च्या माणसाने जाऊ रे रे बाबा रेलीत बघितलं काय आपल्या मतदान कोणाला द्यायची हीच पंचायत आहे आमची इथं आमचे लोकच डायरेक्ट गावाकडले म्हणते जे जे पैसे पावसते पण पैशाचं काय लोकांना नाही हॉटेलवर मटण फिटणं खायला लागते तुमच्या म्हणून सगळे फोक्तेच कशाची मटणन कशाचं का काय माणच्यात असे मग त्यांचा अर्थ हेच अर्थ नीत आणि करायची ना दुसऱ्याच्या गाडी बसून जायचं स्वतःची कशा का स्वतःच्या गाडीला वेगळे पैसे भेटतात तसं नाही मग गाडीवर हे पैसे तुम्ही पायी चालत गेला मग पेट्रोलला पैसे मागितले तो मग त्यांना प्रदर्शन करायचंय म्हणायचं मोठं हा ले मोठं प्रदर्शन होत हे काय गोगल भी गलन कॉप्या घालून निघलो होतो मी पुढारे पेट्रोलसाठी पैसे दिले मग नोटीस काय ऐकत होती काय ही डोकं पिका हल्लक काय शंभर रुपये दिले त्यांना कस काय ती चालायचे शंभर किलोमीटर राहिली का काय झकली न्यावं लागले असेल आणि मग गॅसवर चालते काय माझी गाडी आता आमची काय सोय नाही नाही तर आम्ही दाखवली असते एखादी दुसऱ्याची गाडी आले लटकेल हो। आता इथं आडमार्गे आले तुम्ही आता आम्ही चालल राहणार खच पांगवायला नि खुरपायला चाललेली खुरपायचा आहे नाही नाही पण मला ना तो वाटतं असले घरचे काम केलेले बरे असले उद्योग करून तर आणि मग हे कोणी सांगितलंय पदर खायचं आणि फुकाटचा ताप करून घ्यायचा तुम्ही बघताय ना आता एवढ्या भका भका उनप तुम्ही स्पेशलच जात आहे सोळा किलोमीटर तानी मी सोळा किलोमीटर सोप आहे का हा कशाला मी म्हणतो हवस पाहिजे एवढी कोणच्या नेत्या निवून बोला तेव्हा तुम्ही कोणाच्या रॅलीत जाताय आम्हाला वाटलं पुरतं तरी करते दे ना आमचं आम्हाला काय माहिती असं गाडी ढाकला लावतायची आईल सकाळी पाणी पाणी देऊ तुम्हाला आमच्या घरी पाणी प्यायची चला राहिली <laughs> दारूचा एक एक देणार आहे आम्हाला अरे कशाचं काय हातभाट्या सुद्धा दिल्या ना आम्हाला काय सांगायचं आमच्या बायको तर अजून कोणाचं काय चिन्ह ही सुद्धा माहिती नाही का माहितीच तुला कोणाच नाही तुम्ही कोणाचे प्रदर्शन करीत होता ते बी तुम्हाला कळायचं नाही आज हेच जगेऊ उद्या ते दहा जागा तुम्हाला सवय लागलेली पैसे घ्यायची खाय खा प्या पाय स्वतःच्या काढ्या ढकली जायची वेळ आली तुमच्या सुधारा यायचं सुधारत मी जाऊ द्या आणि ते वाटेल जावा आता तीन किलोमीटर अजून ढकलायला लागेल तुम्हाला एक काम करा ना पुढे टपरी लागेल हा तिथे पन्नास रुपया टाक आणि तिथून जावा मग गाडी चालू करून पैसे आहेत का पन्नासशे रुपये इकडे काय असेल राहणार पैसे घेऊन ये मी बघा ना आता काय आलो आता आम्हाला ती रॅली संपल्याशिवाय पैसे देणार होते राव फोन करा ज्याच्यात ज्याच्या कोण तुम्ही बघेल गेल त्याला फोन करा काय फोन करा फोन पण नाही लागत ते राव त्याचा जाऊ नये शान आहे माणसाने असल्या रॅली आता काहीच करू शकत नाही जाऊ मग तुम्हाला कसं एवढं प्रश्न विचारलं मला असं वाटलं मदत करीन येऊ माणूस लोक मजा घेतात आपली काय आहे गरीब कार्य करताले अवघड झालय का नुसतं लोंबतेवा आणि काम झाले मधी लोमणारा कार्यकर्ता ह्या